मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे, सुदर्शन घुले याच्यासह आकाची नार्को टेस्ट करा. यात जर आक्काचा आकाही दोषी असेल तर त्याची चौकशी करा, असं म्हणत भाजपचे आमदार सुरेश धस यांनी पुन्हा एकदा नाव न घेता धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला. परळीतील महादेव मुंडे खण प्रकरणातील आरोपीही शोधावेत अशी मागणी त्यांनी केली आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी शुक्रवारी सकाळी आमदार धस यांची भेट घेतली. त्यानंतर धस यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या प्रकरणात आत्तापर्यंत ऑर्डर व्हायला हवी होती. यातील तांत्रिक मुद्दे हे सुटणार नाहीत याची काळजी घेत आहेत. SITनं काही मुद्द्यांवर काम करणं आवश्यक आहे. त्यात घुलेचा मोबाईल न उघडणं, 10 तारखेनंतर चाटेचा फोन बंद होणं आदींचा समावेश आहे. आरोपींना फाशी व्हावी यासाठी काळजी घेत आहेत. आपल्याकडे काही पुरावे आहेत, वेळेप्रसंगी ते SITला देऊ असंही ते म्हणालेत.